स्वस्त खा आणि मस्त राहा. आज आपण आलोय नवीन रेसिपी घेऊन. आज वेगळी अशी नवीन रेसिपी आहे चीज शंकरपाळी. चीज शंकरपाळी कशी करायची बघूया. लहान मुलांना खूप चीज शंकरपाळी आवडते. आपण बाजारातून आणण्यापेक्षा आपण आज घरीच तयार करून बघूया. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना चीज हे भरपूर आवडत असतं, म्हणून मी आज चीज शंकरपाळी करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य सांगते मी. दोन वाट्या मैदा घेतलाय मी, अर्धी वाटी चीज घेतले किसून, क्यूब होते त्याचे मी अर्धी वाटी किसून घेतलेली आहे चीज, आणि अर्धी वाटी दूध घेतले, तेल घेतले आणि मीठ. कमी साहित्यात आपली रेसिपी होणार आहे. आपण आता याच्यामध्ये घालणार आहे दूध. दूध थोडंसं कोमट होऊन द्यायचंय, जरा गरम, थोडंसं हलकंसं गरम करायचंय. मग त्याच्यात चीज टाकणार आहे मेल्ट करायला. हे मी अर्धी वाटी चीज टाकते याच्यात मेल्ट व्हायला. याला आपण दुधामध्ये चांगलं मेल्ट करून घेऊया. चांगलं चीज पातळ करून घ्यायचं याच्यामध्ये दुधामध्ये. हे बघा, आपलं दूध चांगलं असं चीज मेल्ट झालेलं आहे. हे बघा, अजिबात राहिलेलं नाहीये. आपण आता याला थंड होऊन देऊया जरा. गॅस बंद करते. आपण हे दोन वाट्या पीठ घेतलेले आहे. याच्यात घालणार एक चमचा मीठ. चांगलं मिक्स करून घ्यायचं याला मीठ, आणि तेल टाकणार आहे, चार चमचे तेल टाकणार आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये. मैद्याला चांगलं चोळून घ्यायचं हे तेल आणि मीठ असं चांगलं पूर्ण चोळलं गेलं पाहिजे. आता हे चीज आपण मेल्ट केलेलं आपण याच्यात घालूया.
चांगलं मळून घ्यायचं याच्यामध्येच. हा गोळा चांगला मळून घ्यायचा याच्यामध्ये. थोडंसं लागलं तर पाण्याचा हात लावायचा, नाही दूध आणि चीज पुरलं तर थोडासा पाण्याचा हात लावायचा थोडासा, आणि घट्टसर गोळा भिजवायचा आहे, म्हणजे लाटायला सोपं पडतं. मी चांगला आता याला चांगलं मळून मळून घेणार याला. याला थोडासा तेलाचा हात लावून याला दहा मिनिटं आपण भिजायला ठेवून देऊया. हे असं पीठ झालेलं आहे. आपण आता याला दहा मिनिटासाठी ठेवून देऊया. आपण आता याच्यातला छोटासा गोळा काढून घ्यायचा एक. आपण आता हा गोळा आहे ना पातळ असा लाटून घ्यायचा आहे. पातळ लाटायची पोळी चांगली याची. अशी थोडीशी वाकडी तिकडी झाली तरी चालते. आपण याला कट करणार आहे असा. आपली पोळी चांगली पातळ लाटून झालेली आहे. आपण आता याला कट करणार आहे. आपल्याला जेवढ्या आकाराच्या पाहिजे तेवढ्या आकाराच्या आपण कट करून घ्यायच्यात. तुम्हाला कशा पाहिजे बारीक मोठ्या त्या पद्धतीने कट करायच्यात आपण याला. आपण आता हे लाटलेलं याच्यात सोडूया.
त्याला थोडंसं हलवत राहायचंय जरासं. हे बघा किती छान कलर आलाय, टम्म फुगली अशी. चीज शंकरपाळी खूप छान लागते खायला, लहान मुलांच्या आवडीचा पदार्थ. आपण बाजारातून आणण्यापेक्षा आपण घरी केलेली कधीही चांगली. ह्याला सारखं थोडं थोडं हलवत राहायचंय, म्हणजे एका बाजूनी जास्त लाल होणार नाही, सगळ्या बाजूनी सारखी आली पाहिजे म्हणून सारखी हलवत राहायची. हे बघा चीजमुळं कलर किती छान आलाय याला, आणि चीजचा वासही सुटलाय, असा छान वास सुटलाय चीजचा. आपल्या शंकरपाळी झालेली आहे, आपण आता याला काढून घेऊया. आपण आता सगळ्या शंकरपाळ्या अशाच करून घेऊया. ह्या राहिलेल्या शंकरपाळ्या पण आता आपण सगळ्या सोडून घेऊया. शंकरपाळी अजिबात तेल धरत नाही ही. कलर पण सुंदर आलाय शंकरपाळीला असा छान. नक्की सगळ्यांनी लहान मुलांसाठी ट्राय करून बघा घरी. आपली चीज शंकरपाळी करून तयार झालेली आहे. अशी खास कुरकुरीत अशी शंकरपाळी तयार करून झालेली आहे. हे बघा चीज शंकरपाळी, लहान मुलांसाठी खास शंकरपाळी. नक्की ट्राय करून बघा तुम्ही पण. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.